नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. उद्याच्याला म्हणजे एकवीस तारखेला तुमच्या मुंबईचा पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून मुंबई पुणेकरांसाठी खास करून आनंदाची बातमी. पण राज्यात सांगायचं झालं तर राज्यात आता सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता जवळपास न उद्या एकवीस तारखेपासून एकवीस तारखेपासून म्हणजे एकवीस, बावीस, तेवीसच्या चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेपर्यंत राज्यात सोळा जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, इकडं जालना जिल्हा, त्याच्यानंतर इकडं नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे ह्या दहा बारा जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण उर्वरित मात्र राज्यात तुम्हाला सांगू इच्छितो की उर्वरित मात्र पूर्व विदर्भातला म्हणजे भंडारा जिल्हा, पण आता आणखीन वीस, एकवीस, बावीसच्या दरम्यान तुम्हाला सांगतो विदर्भातला एक पाऊस म्हणजे कोणत्या जिल्ह्यातला चालू राहणार आहे. भंडारा जिल्हा, वर्धा जिल्हा, अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, जळगाव जामोद त्या घाटाच्या खाली तिकडं, त्याच्यानंतर जळगाव आणि त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे आणि नाशिक ह्या पट्ट्यातला मात्र तीन दिवस आणखीन पाऊस चालूच राहणार आहे. म्हणजे त्यांना वीस, एकवीस, बावीस पर्यंत तिकडे पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण उर्वरित राज्यात मात्र या पश्चिम पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मात्र सूर्यदर्शन होणार आहे, उद्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबई आणि पुणेकरांसाठी आनंदाची बातमी, उद्याच्याला तुमच्या पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून तुमच्यासाठी आनंदाची बातमी. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सांगायचं झालं तर पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा, इगतपुरी, जुन्नर, त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्ह्याचा काही भाग, त्याच्यानंतर निफाड, येवला त्या भागामध्ये म्हणजे आज म्हणजे वीस तारखेला खूप मुसळधार पाऊस पडणार आहे त्या भागात काही भागामध्ये, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून राज्यातल्या आता मात्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे मुंबई, पुणे, नाशिक ते वगळता उर्वरित राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एकवीस तारखेपासून पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. म्हणजे एकवीस तारखेला राज्यातला पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून खास करून ह्या पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात मात्र आता दोन दिवस मात्र पावसाचे आहेत, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर वीस ऑगस्टच्या दरम्यान राज्यामध्ये काही भागामध्ये खूपच पाऊस पडणार आहे आणि म्हणजे त्याच्यामध्ये सांगितलंय की मुंबई, पुणे, नाशिक, नाशिक, जुन्नर, त्याच्यानंतर कोपरगाव तालुका त्या भागामध्ये खूप पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज आहे. पण उर्वरित राज्यात देखील आज दोन दिवस आणखीन म्हणजे राज्यातले सांगायचं झालं तर अहिल्यानगर जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, नांदेड, बीड, परभणी, धाराशिव, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, कोकणपट्टी, कडाष्टी, बीड, पुन्हा गेवराई, बीड जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये सगळीकडे आणखीन दोन दिवस ठिकठिकाणी दररोज वेगवेगळ्या भागात म्हणजे आज आणि उद्या दररोज वेगवेगळ्या ठिकाणी दोन दिवस पावसाचं सावट आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण ह्या सगळ्यांना सांगू इच्छितो एकवीस तारखेपासून पाऊस कमी होणार आहे म्हणून ही सर्वप्रथम शेतकऱ्याची आनंदाची बातमी. फक्त मुंबईकरांना आणि पुणेकरांना, नाशिकवाल्यांनी काय करायचं हे अंदाज लक्षात घेऊन तुम्ही तुमची काळजी घ्यायची. त्याच्यानंतर नाशिककडे खूप पाऊस जर पडला तर जायकवाडी धरणाला लगेच फ्लो येणार आहे, त्याच्यामुळं जायकवाडीचं देखील पाणी सोडावं लागणार आहे म्हणून हे पूर्वकल्पना म्हणून ह्या अंदाजात सांगत आहे.
अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.